अव्वल बुद्धिबळपटू दिव्या देशमुख पहिली भारतीय महिला ग्रँड मास्टर झाली असून तिने नुकताच बुद्धिबळ वर्ल्ड कप जिंकला आहे. या गौरव प्रसंगी आयोजित पत्रकार परिषदेत दिव्याने नवोदित खेळाडूंना मार्गदर्शन करत आभार मानले. यावेळी दिव्याचे आई बाबा परिणय फुके आणि प्रशिक्षकही उपस्थित होते. संवादादरम्यान त्यांनी आपल्या यशामागील संघर्ष कथन करत नव्या पिढीला प्रेरणा देणारी विशेष चर्चा केली. मेहनत, चिकाटी आणि योग्य दिशा मिळाल्यास यश नक्कीच मिळते, असा विश्वास दिव्याने व्यक्त केला. देशभरातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या शृंखलेत आमच्या प्रतिनिधी क्षितिजा देशमुखनी खास बातचीत केली आहे दिव्या देशमुख सोबत. या बघूयात.
मास्टर, आपल्यासोबत दिव्या देशमुख आहे. काय सांगशील तू, एवढ्या कमी वयात अ, खूप मोठं नाव केलेलं आहे. नागपूरचंच नाही तर संपूर्ण जगात आपण अ, तुझ्यामुळे आज भारताचं नाव झालेलं आहे. काय सांगशील, काय फिलिंग होत्या ज्यावेळेस तू जिंकली होती?
अ, खूप छान वाटत होतं, स्पेशली because इंडियामध्ये अजून कोणी नाही केलं आहे ह्याला अ, आनंद सरला सोडून. सो डेफिनेटली स्पेशल वाटत आहे आणि अ, इतके सगळे लोक आले मला सपोर्ट करायला, ते पाहून खूप छान वाटत आहे.
बिलकुल. मला अ, हे विचारायचं आहे की तू कशा प्रकारे अ, याचं सगळं मॅनेजमेंट केलं होतं? तू अगदी वयाच्या पाच वर्षापासून तू चेस खेळते आहेस, पण ह्या टुर्नामेंटसाठी तू कशा प्रकारे तयारी केली होती आणि काय तुला नेमकं टफ वाटलं या टुर्नामेंटमध्ये?
अ, ही पूर्ण टुर्नामेंटच खूप टफ होती. ऑलमोस्ट पंचवीस दिवस चालली. सो I think रेझिलियन्सचा, स्ट्रेंथचा, सगळ्यांचा टेस्ट होता आहे आणि ही टुर्नामेंटसाठी स्पेशल प्रिपरेशन तर काय नव्हती. I was just giving my best.
बिलकुल. नवीन अ, जे आहेत बुद्धिबळपटू त्यांना काय सांगू इच्छिते आणि तुझ्या चाहत्यांना काय सांगशील?
माझे सगळे फॅन्सला, सपोर्टर्सला first of all huge thank you आणि जे पण नवीन येत आहे खेळायला त्यांना मी म्हणेल की just enjoy the game and don't focus on the result.
बिलकुल. फ्युचर प्लॅनिंग काय आहे?
आता मी नेक्स्ट मंथ सप्टेंबरमध्ये उझबेकिस्तानमध्ये खेळणार आहे.
Thank you. तर ही होती दिव्या देशमुख. कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसोबत मी Kshitija Deshmukh, city news live, Nagpur.